वाशी येथील बालाजी मंगल कार्यालयात राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून गौरी गणपती निमित्त खास लाडक्या बहिणीसाठी खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका सह्याद्री मळेगावकर या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते. या कार्यक्रमात विजेत्यांना रेफ्रिजरेटर, टीव्ही, वॉशिंग मशीन, पिठाची गिरणी, शिलाई मशीन अशी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ बक्षिसं ठेवण्यात आली होती. यात प्रथम क्रमांक तेरखेडा येथील कोमल नारायण पवार यांनी रेफ्रिजरेटर पटकावला. द्वितीय क्रमांक सरमकुंडी येथील राधा गोकुळदास गायकवाड, तृतीय क्रमांक प्रीती सुयोग पवार वॉशिंग मशीन, चतुर्थ क्रमांक सलोनी सुयश सुकाळे पिठाची गिरणी, पाचवा क्रमांक राजश्री अप्पासाहेब शेरकर शिलाई मशीन पटकावली. तर उपस्थित सर्व महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी महिलांनी मनोरंजनासह बक्षिसांचाही आनंद लुटला. उपस्थित महिलांनी सावंत साहेबांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले व सावंत साहेबांच्या माध्यमातून मतदारसंघातून चांगले उपक्रम राबवले जात आहेत. सदर कार्यक्रमासाठी महिलांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोमल नारायण पौळ. आजचा कार्यक्रम हा खूप मस्त झाला. कार्यक्रमात येण्याचं कारण की फक्त एन्जॉय करण्यासाठी आलो होतो. मग इथं आल्यानंतर वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घेतला, मग वेगवेगळ्या पैठण्या वगैरे भेटल्या आणि फर्स्ट प्राईज भेटला असं वाटलं नव्हतं, पण भेटलं, <laughs> फ्रीज भेटला, त्यामुळे खूप आनंद झाला आहे. आणि तानाजीराव सावंत यांनी पण म्हणजे महिलांसाठी असे कार्यक्रम आयोजित करतात त्याबद्दल त्यांचे पण आभार. आणि इथून पुढे पण त्यांनी असे कार्यक्रम महिलांसाठी वेगवेगळे आयोजित करावे एवढीच विनंती.
राधा गोकुळदास गायकवाड, राहणार सरमकुंडी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद. मला सावंत साहेबांनी आयोजित केलेला नारी शक्ती सन्मान सोहळा जो कार्यक्रम होम मिनिस्टर आहे या कार्यक्रमातर्फे TV द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. तर यामध्ये मला वाटलं पण नाही की मी फक्त आनंद कार्यक्रमाचा घेण्यासाठी आले होते आणि मला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस भेटेल, पण लकी चान्स भेटलं. याबद्दल मी सावंत साहेबांचे खूप खूप आभारी आहे. तसेच सावंत साहेबांनी आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी जे उजनीचं पाणी आणलं आणि शिवजल क्रांती घडवून आणली, तसेच तेरखेडा आणि वाशी येथे उपजिल्हा रुग्णालय खोललं त्याबद्दल आणि गरिबांचा जो दवाखान्याचा खर्च आहे तर त्यामध्ये आता बचत होईल आणि लोकांना आरोग्यसेवा चांगल्या प्रमाणात भेटेल आणि गरिबांचे पैसे वाचतील. गरिबाच्या खिशाला जो दवाखान्याचा भार सोसत नव्हता तो आता सावंत साहेबांमुळं खर्चाचा भार कमी होऊन त्यांच्या पैशात बचत होईल.
नाव प्रीती सुयोग पवार. मला ह्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे, वॉशिंग मशीन. सावंत साहेब हे नेहमीच असले कार्यक्रम घेत असतात. आता दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आणखी महिलांचा रिस्पॉन्स खूप जास्त वाढत आहे. आणि जसं चांगलं घर चालवण्यासाठी एका चांगल्या गृहिणीची गरज असते, तसंच म्हणजे देश जिल्हा चालवण्यासाठी चांगल्या उमेदवाराची गरज असते. तर त्यांचं तसंच त्यांचं कामही खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यांनी इथून पुढे असंच आपल्या गोरगरीब जनतेसाठी चांगले उपक्रम राबवावेत हीच इच्छा आहे. आणि आत्तापर्यंत त्यांनी जे सगळे आपल्या ग्रामीण जिल्हा रुग्णालयासाठी, उपजिल्हा रुग्णालयासाठी तेरखेडा वाशी ओपन केलेला आहे. त्यानंतर उजनीच्या पाण्याची वगैरे सगळे इथपर्यंत पोहोचवण्याचे सगळे 11 कोटींचा निधी त्यांनी पास करून दिलेला आहे. ते ह्याबद्दल त्यांचं खरंच धन्यवाद. कारण की सहसा आपल्या देशामध्ये श्रीमंत हा श्रीमंतच होत चालला आणि गरीब हा गरीबच होत राहत चालला आहे. तर मग त्यांचं सहसा करून गरिबांकडे खूप लक्ष आहे. त्यांनी त्यांच्या उपचाराची वगैरे सोय होण्यासाठी दवाखान्याचं वगैरे सगळं काय मग पाहतात, त्याबद्दल त्यांचं खूप हे आणि त्यांनी असंच पुढं काम करावं हीच.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव नामदार सन्माननीय तानाजीराव सावंत साहेब यांच्या आदेशानुसार व धनंजयदादा सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आमच्या केशव सावंत साहेब यांच्या या उपस्थितीमध्ये आज वाशीमध्ये नारी जागर नारी शक्तीचा हा कार्यक्रम आणि महिलासाठी आत्ता जे आपण महाराष्ट्र शासनाने योजना लागू केलेली लाडकी बहीण, त्याच अनुषंगानं आणि त्याचा दुसरा भाग म्हणून माननीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांच्या सूचनेनुसार आज राहुल डोके आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी नारी शक्तीचा जागर हा कार्यक्रम आयोजित केला. होम मिनिस्टर त्याचं दुसरं नाव. आणि या ठिकाणी प्रत्येक महिलेला जी या ठिकाणी महिला आली प्रत्येक महिलेला पैठणी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळं महिलांच्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं ते खरंच खरंच बघण्याजोगं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे बालाजी मंगल कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या महिलांची उपस्थिती राहील, परंतु एवढी प्रचंड उपस्थिती राहिली की या मंगल कार्यालयामध्ये शेवटी महिलांना उभं राहावं लागलं. त्याबद्दल मी त्या महिला वर्गांचं, महिला ताईंचं मी मनापूर्वक शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तथा माननीय नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या वतीनं आभार मानतो.